News one Maharashtra.
मी आज केज तालुक्यातील पाथरा या गावामध्ये आलेलो आहे. या गावाला मागच्या अनेक दिवसांपासून या बोरवरून पाणी पुरवठा केला जातो. आपल्या या मतदारसंघाच्या दिवंगत माजी मंत्री विमलताई मुंदडा यांच्या काळामध्ये हा बोर या ठिकाणी घेतलेला आहे. त्यांच्या फंडातून या ठिकाणी पाणी पुरवठा योजना सुरू करण्यात आली होती. अगदी तेव्हापासून ही पाणी पुरवठा या ठिकाणावरून चालू आहे. मात्र हा डी पी खराब झालेला आहे, जळालेला आहे. पंधरा दिवसापासून हा प्रकार चालू आहे. पंधरा दिवस झाले गावामध्ये पिण्याच्या पाण्याचे प्रॉब्लेम झालेले आहेत आणि आज धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा एक बोर पूर्ण गावाला पाणी पुरवतो, मात्र गेल्या पंधरा दिवसापासून या ठिकाणी लाईटचा प्रश्न निर्माण झालेला असल्यामुळं पाण्याचा प्रश्न निर्माण निर्माण झालेला आहे. घरोघरी या गावामध्ये नळ योजना झालेली आहे. अपर्णाताई पवार या गावच्या सध्या सरपंच आहेत आणि त्यांचे मिस्टर माझ्यासोबत या ठिकाणी आहेत. आपण या ठिकाणी लाईटचा काय प्रॉब्लेम झाला आहे, डी पीचा काय प्रश्न आहे, गावात पाणी पुरवठ्याचं काय प्रॉब्लेम आहेत. कधी काळी त्यांनी मागच्या काळामध्ये गावासाठी आपली पेरूची बाग देखील वाळू दिली, मात्र त्या ठिकाणी त्यांच्याकडे उपलब्ध असलेलं पाणी गावाला दिलेलं होतं. पेरूची बाग वाळलेली त्यांनी पाहिली नाही, परंतु गावकऱ्यांना पाणी पुरवलेलं आहे. आणि अशा या समाजसेवी व्यक्तिमत्वाला आपण आजच्या या प्रश्नाबाबत चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय प्रश्न आहे आपल्या गावचा? काय लाईटचा काय प्रॉब्लेम झालेला आहे?
पंधरा दिवसापूर्वी ज्या डी पीहून वॉटर सप्लाय ती ट्रान्सफॉर्मर जळालेला आहे पंधरा दिवसापूर्वी. एम एस सी बीला वारंवार आम्ही विनंती केलेली आहे आणि त्यांना कळविलेलं आहे की बाबा ट्रान्सफॉर्मर जळालेला आहे, त्यांनी कसलाही रिस्पॉन्स दिला नाही. त्याच्यानंतर आम्ही हा ट्रान्सफॉर्मर शेतकऱ्यांनी आणि आम्ही ग्रा ग्रामपंचायतनं सुद्धा सो सोहिस्सा काही दिलेला आणि त्याच्यामधून आम्ही प्रायव्हेटमध्ये डी ट्रान्सफॉर्मर भरून आणला. तो सुद्धा व्यवस्थित चालला नाही, एक दिवस चालला आणि परत बंद पडला. त्याच्यामुळं पंधरा दिवसापासून गावकऱ्यांना पाणी नाही, गावात पाणी नाही, अशी परिस्थिती, भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे. वास्तविक पाहता पाणी भरपूर आहे बोरला, पण लाईट पुरत नाही त्याला किंवा लाईट लाईट नाही. त्याच्यामुळं पंधरा दिवसापासून गावात पाणी पुरवू शकलो नाही. मी माझ्या स्वतःच्या बोरवून ज्यावेळेस अशी परिस्थिती येईल त्या त्यावेळी पाणी पुरवठा पुरवठा करत होतो, परंतु सध्या परिस्थितीमध्ये त्याही बोरला लाईट कमी पडते, व्होल्टेज कमी पडतंय, त्याच्यामुळं ते पाणी वर फेकत नाही, ओढत नाही. त्याच्यामुळं या पंधरा दिवसात अगदी भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे. आगामी काळामध्ये जर लवकर ट्रान्सफॉर्मर दुरुस्त करून दिला नाही तर आम्ही आंदोलनाच्या पवित्र्यात आहोत, कारण पर्याय उरला नाही. सगळ्यांना म्हणून बसलोत. आमच्या ट्रान्सफरविषयी सगळ्यांच्या कानावर घातलेल्या आहेत गोष्टी, परंतु कुणीही त्याला रिस्पॉन्स द्यायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही हतबल आहोत आणि काय करावं किंवा इतका काही निधी आमच्याकडं पण नाही की नवीन ट्रान्सफॉर्मर वगैरे किंवा काही परचेस करता येईल.
म्हणजे आता हा जो ट्रान्सफॉर्मर तुम्ही दुरुस्त करून आणलाय तो लोकवर्गणी करून भरून आणला का?
हां, लोकवर्गणी करून शेतकरी आणि आम्ही
मग आता एम एस सी बीनं तुम्हाला याची दुरुस्ती करून दिलेली नाही किंवा तुमची काही या अडचणीची दखल घेतली नाही, नोंद घेतली नाही.
दिली नाही, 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 दखल घेतली नाही,
गावाचा पाणी पुरवठा याच्यावरून आहे तरी सुद्धा त्यांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं, म्हणून तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी आणि तुम्ही मिळून हा डीपी दुरुस्त करून आणला.
तरीसुद्धा हो दुर्लक्ष केलं. हो हो हो
मात्र दुरुस्त करून आणला तरी त्यामध्ये प्रॉब्लेम सुरू झाला का?
सुरू झाला,
आणि मग आता सध्या वातावरण तुमचं हतबल झालेलं आहे, मग आता पुढचं काय काय कसं मार्ग काढणार या प्रश्नामधून आपण?
हातबल झाले. याच्यामध्ये मी आपल्यामार्फत सर्वांना ते एम एस सी बीला आणि सर्वांना विनंती करतो किंवा याच्यावर ताबडतोब आम्हाला ट्रान्सफॉर्मर हे करून दुरुस्त करून द्यावा, अन्यथा आम्ही आंदोलनाच्या पवित्र्यात आहोत. आम्ही नक्की रस्त्यावर उतरू, या याविषयी सत्याग्रह करू.
पात्रा या गावच्या सरपंच अपर्णाताई पवार यांचे मिस्टर आपल्यासोबत होते. ते सांगतायत की गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणाहून पाणी पुरवठा चालू होता, मात्र हा ट्रान्सफॉर्मर मागच्या पंधरा दिवसापासून खराब झाला, त्यामुळे या ठिकाणी पाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. अगदी पाणी आहे परंतु लाईट नाही, यामुळे गावकऱ्यांचे पाण्या वाचून सध्या हाल होत आहेत. पाणी पाणी करत गावकरी गावाच्या बाजू आजूबाजूला शेतातनं इकडून तिकडून आणत आहेत. मात्र हे किती दिवस चालणार? पंधरा दिवस झाले या ठिकाणी ट्रान्सफॉर्मरची वाट बघतायत गावकरी, तरीही ट्रान्सफॉर्मर दिला जात नाही. एम एस सी बी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि या गावच्या प्रश्नाकडे जर कोणी लक्ष घातलं नाही, जर या चार दोन दिवसामध्ये हा प्रश्न सुटला नाही तर हे सरपंच प्रतिनिधी म्हणून त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की आम्ही याविषयी मोठं आंदोलन उभा करू, गावकऱ्यांना सोबत घेऊन एक सत्याग्रह करू, एक उपोषण करू, आंदोलन करू, मात्र या प्रश्नाची लवकरात लवकर कशी सोडवणूक करता येईल ते आम्ही पाहणार आहोत असं ते म्हणतायत.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्र.